तर हे आपण आता आहोत Azerbaijan मध्ये शेखी नावाचा एक शहर आहे, तर त्याच्या जवळपास आपण आहोत. हा इथे भरपूर हा रोडचाच एरिया आहे. रोडच्या बाजूलाच खाण्यापिण्याची बरीच दुकानं आहेत, म्हणजे रोटी आणि मटन वगैरे असं. आणि हा मागे जो सगळा डोंगर भाग दिसतोय, हा सगळा डोंगर भाग ह्यांच्या चरण्यासाठी वापरला जातो. शेखी नावाचं एक गाव आहे Azerbaijan मध्ये. शेळ्या पण अगदी विशिष्ट प्रकारच्या आहेत, म्हणजे आपण थंड प्रदेशात जे बघतो लांब केस आणि खूप मोठे मोठे शिंग, आपल्या इथे काश्मीरमध्ये असे प्राणी आपल्याला दिसतात. एकदम मोठ्या मोठ्या शिंगाच्या शेळ्या आणि त्यांची पिल्लं आहेत. थोडंसं साफसफाई दिसत नाहीये इकडे आणि काही प्राण्यांवरती गोचीड वगैरे दिसतेच आहे, काही प्राण्यांवरती खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण एक जस्ट आयडिया म्हणून अशा पद्धतीने Azerbaijan मध्ये शेळ्या, मेंढ्या, बदक, त्याच्यानंतर खच्चर म्हणजे गाढवाचाच एक प्रकार असतो ते, आणि घोडे, असं सगळंच एकत्रच ठेवलेलं आहे त्या लोकांनी. हे आता सध्या त्यांच्या पाणी पिण्याची जागा आहे, तिकडे सगळे एकत्र झालेले आहेत. आणि या मागच्या डोंगराच्या एरियामध्ये हे लोक चरायला जात असणार. खूप मोठा डोंगर परिसर आहे, खूप जास्त जागा आहे आणि झाडपाला वगैरे पण भरपूर दिसतो. त्यामुळे ग्रेझिंगचं क्लायमेट किंवा ग्रेझिंगची पद्धत खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकते इकडे, होतच असणार.